नमस्कार श्यामचे या संग्रहातील आजची आपली कथा रात्र अठ्ठावीसावी सांब सदाशिव पाऊस दे त्या वर्षी पाऊस आधी चांगला पडला परंतु मागून पडेना लावणी झाली होती परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला खाचरातील पाणी नाहीसे झाले माळावरील गवत सुकून जाऊ लागले लोकांना काळजी वाटू लागली शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता कोठे काळा डाग दिसतो का पाहत होता पाऊस हा आधार आहे पावसामुळे जग चालले आहे पाऊस नाही तर काही नाही जीवनाला पाणी पाहिजे पाण्याला शब्दच मुळी जीवन मला संस्कृत भाषेचा कधीकधी फार मोठेपणा वाटतो पृथ्वीला पाण्याला किती शब्द आहेत त्यात केवढे काव्य आहे पृथ्वीला क्षमा हा शब्द जाने योजला तो केवढा थोर कवी असे तसेच पाण्याला जीवन हा शब्द जाने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल पाण्याला किती गोड गोड नावे आम्ही दिली आहेत पाण्याला अमृत नाही म्हणायचे तर कशाला कोमेजलेल्या फुलावर थोडे पाणी शिंपा वाळलेल्या झाडाला पाणी घाला सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू देत म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते ते मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणीच होय थोडे पाणी प्या लगेच थकवा दूर होतो हुशारी येते पाण्याला वैदिक ऋषीने माता म्हटले आहे आई मुलाला दूध देते परंतु दुधाहुनी पाणी थोर आहे पाणी नेहमी पाहिजे पाण्याचा रस जन्मल्यापासून मरे पावतो पाहिजे प्रेम करणाऱ्या आयामप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतो पाण्यात जीवनशक्ती आहे पाण्याचा महिमा कोण वर्णन करील पुन्हा निरोपराधी ज्याला रंग नाही गंध नाही आकार नाही जो रंग द्याल जो गंध द्याल जो आकार द्याल तसे ते पाणी पाणी म्हणजे भगवंताचे रूप त्या वर्षी पाणी पडेना पीक वाढेना आवर्षणाची चिन्हे दिसू लागली आवर्षण जावे व वर्षा व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे गावात शंकराचे देऊळ आहे पाण्यात शंकराच्या पिंडीस बुडवायचे सारा गाभारा पाण्याने भरून टाकायचा भडजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरभरून आणीत असतात व वो ओतीत असतात सात दिवस अहोरात्र अभिषेक करायचा सात दिवसच नाही तर पाऊस पडीपर्यंत गावात पाळ्या ठरतात रुद्र कोणाकोणास म्हणता येतो त्याची यादी होत असते व त्यांना ते वेळ वाटून देतात तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावतात शंकराच्या देवळात गर्दी होती रुद्राचा गंभीर आवाज येत होता रुद्र सुप्त फार गंभीर तेजस्वी व उदात्त आहे कवीच्या त्या ऋषींच्या डोळ्यासमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते भराभर सारी सृष्टी त्यांच्या डोळ्यासमोरून जात आहे असे वाटते सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत तो विश्वाशी जणू एकरूप झालेला आहे असे वाटते माझ्या वडिलांना रुद्र येत असे त्यांची रात्री बारानंतरची नंतरची पाळी होती आई म्हणाली जाणारे देवळात तू पाणी आणाव्यास नाही का लागत जा मला नाही उचलणार ते हंडे केवडाले हंडे व घागरी मी म्हणालो अरे आपली लहान कळशी घेऊन जा नाहीतर तांब्या नेलास तरी चाले विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा व देवावर ओतावा गणपतीच्या विहिरीत उतरावयाचे सोपे आहे सरळ पाणटण्या आहेत जा तो तांब्या घेऊन जा आई म्हणाली एवढासा तांब्या गं काय घेऊन जायचे तू म्हणशील की झारी झा ना नाही तर पन... पत्रीच घेऊन जा लोक हसतील देते मी नाखुशीने म्हणालो श्याम कोणी हसणार नाही उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील आपल्या शक्तीबाहेर काम करू पाहणे तेही वाईट परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळशासारखे बसणे तेही वाईट हे साऱ्या गावचे काम आहे तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल या कामात तुझा भाग तू उचल प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे काम चुकारपणा वाईट गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपालांनी आपापल्या काठ्या लावल्या या साऱ्यांची शक्ती सारखी का होती तू उगीच वाचतोस मात्र असले नुसते वाचून काय करायचे सारी अक्कल शेणात जायची त्या रामाच्या शेतूच्या वेळची नाही का गोष्ट मारुती सुग्रीव अंग सारे मोठमोठे वाणत पर्वत आणत होते परंतु लहान शेखार तिला वाटले आपणही रामाच्या शेतूस मदत करावी हा शेतू बांधणे पवित्र आहे रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी होते त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणे योग्य होते ती लहानशी खारकुटी वाळूत लोळे वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिटकत तिच्या केसात अडकत ते शेतूजवळ आणून टाकी तेथे जाऊन अंग झाडे व ते कण पडत तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करत होती तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे कळशीने दमलास तर तांब्या आण त्यानेही दमलास तर फुलपात्र जा श्याम किती रे सांगायचे आई मला समजावून सांगत होती शेवटी मी उठलो लहानशी कळशी घेऊन गे। देवळात गेलो कितीतरी मुले पाणी नेत होती शंकराला कोंडीत होती पाण्यात बुडवीत होती देवळात मंत्र चालले होते पाणी ओतले जात होते गंभीर देखावा होता माझ्याहून लहान मुले तांबे भरून पाणी नेत होती मी त्यांच्यात मिसळलो मला प्रथम लाज वाटत होती एक भटजी मला म्हणाले श्याम आज आलास वाटते तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटतं मी काही बोललो नाही लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होते वेदातील मंत्र नव्हते हो संस्कृत नव्हते हो हो त्यांचे मंत्र मराठीत होते सांब सदा शिव पाऊस दे शेते भाते पिकू दे पैशाने पायली विकू दे हे त्यांचे मंत्र पाऊस पडो भाती पिको स्वस्ताई येवो असे देवाजवळ ती मुलं मागत होती मला प्रथम लाज वाटत होती संस्कृत रुद्र येत नव्हता व हे बालमंत्रही म्हणाव्यास लाज वाटत होती परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली मीही मोठमोठ्याने सांब सदा शिव पाऊस दे म्हणू लागलो मीही त्या मुलांच्यात मिसळून गेलो त्यांच्याबरोबर नाचू लागलो सामूहिक कामात आपणासही जे करता येईल ते आपण निरसपणाने केले पाहिजे त्यात लाच कशाची मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे व हत्तीने हत्तीप्रमाणे